नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कन्हान नदीपात्रातून अवैध वाळू उत्खनन, खापा पोलिसांनी तीन ट्रॅक्टर ट्रॉली पकडल्या. सावनेर तालुक्यातील खापा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रायवाडी शिवारातील कन्हान नदीच्या पात्रातून अवैधरित्या वाळूचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या तीन ट्रॅक्टर ट्रॉली खापा पोलिसांनी पकडल्या. मिळालेल्या माहितीनुसार रायवाडी शिवारातील कन्हान नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळूची चोरी व वाहतूक होत असल्याची माहिती खापा पोलिसांना मिळाली. त्याआधारे खापा पोलिसांच्या पथकाने रायवाडीत नाकाबंदी लावली. दरम्यान एका पाठोपाठ एक ट्रॅक्टर क्रमांक MH 40 CA 6840 व नंबर प्लेट नसलेली ट्रॉलीचा चालक आरोपी विशाल ज्ञानेश्वर वाघाडे 21, रा बडेगाव, ट्रॅक्टर क्रमांक MP 28 AC 4452 आणि ट्रॉली MH 40 CQ 5576चा चालक आरोपी दिनेश भैयालाल धुर्वे 26, रा लांबतपुरा, खापा आणि ट्रॅक्टर क्रमांक MH 40 L 3873 व नंबर प्लेट नसलेल्या ट्रॉलीचा आरोपी चालक संदीप शिवानंदन मरसकोले 21, रा बडेगाव याला थांबविण्यात आले. वाळू वाहतुकीशी संबंधित रॉयल्टी व इतर कागदपत्रांबाबत विचारणा केली असता तिघांकडूनही समाधानकारक उत्तर मिळाले नाही. पोलिसांनी तीन ट्रॅक्टर ट्रॉली आणि प्रत्येकी एक ब्रास वाळू असा 17,29,000 रुपयांचा माल जप्त केला. सर्व आरोपींविरुद्ध खापा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. खापाचे ठाणेदार सुनील दहिभाते यांच्या नेतृत्वाखाली ASI Narayan Borkar, police हवालदार नरेश गाते, राहुल रेवतकर यांनी कारवाई केली. पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका प्रतिनिधीची रिपोर्ट.